इन्स्पेक्टर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. साहेब, एसी मध्ये बसणारी पोरं दंगलीमध्ये आज जात नाहीत, जातात तुमची आमची लेकरं, तुमची आमची भाऊ. म्हणून ही कविता, तिचं नाव चल दंगल समजून घेऊ. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपाना गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. दंगल पेटली, घरं पेटले, दंगल पेटली, घरं पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले, गाड्या तुटल्या, काचा फुटल्या, यात माणसांचं मरण झालं, ब्रेकिंग न्यूजला कारण झालं, पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले. त्यांना जामीन द्यायला आलं कोण? झेंड्यावाले का धर्मावाले? आले माय बाप आणि भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. की हे जे काल झालं, हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. पोलिसांना हुडकली, त्यात सगळी पोरं अडकली, मग दाखल केस, दाखल शिक्षा, मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा. मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, दंगल पेटवणारा भाड्या आला, त्यांची आपापसात मीटिंग झाली, आतल्या आत सेटिंग झाली, पैशानं कोंडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल, असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल, पेटवणाऱ्याची सुटतात, बाकी भाकरीसाठी मौताल. आता जेलात त्यांच्या ढुंगणावर रोज कच्चून दंडे पडतात. दादा हो, एकदा जाताना साहेबाला विचारा, कोलम कसा असतो, थर्ड डिग्री कसा असतो. आता त्यांच्या ढुंगणावर जेलात रोज कचून दंडे पडतात, पेटवणाऱ्याची सुटली, बाकी सालोसाल सडतात. असं सगळं दंगलीमध्ये होत असतं भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू.
अलीकडे चहा प्यायल्यामुळं पाच लोकांचं पोट फाटले आणि ते आयसीयू मध्ये भरती झाले. प्रत्यक्षात बाजारात विषारी चहा पावडर आली आहे. काही लोक चहा पावडरचं वजन वाढवण्यासाठी लोखंडी पावडर मिसळत आहेत. तुम्ही तुमच्या घरातील चहा पावडर एकदा चेक करा. एक चुंबक घेऊन म्हणजेच एक मॅग्नेट घेऊन तुम्ही चहा पावडर फिरवू शकता. जर मॅग्नेटच्या वर लोखंडी थर चिकटला तर समजा की ती चहा पावडर तुमच्यासाठी जीवघेणी आहे. हा व्हिडिओ जितका होईल तितका आपल्या घरच्या लोकांना, मित्रांना आणि कुटुंबियांना पाठवा, जेणेकरून कोणाचं भलं होईल.